सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. fly ninety one विमान कंपनीने मान्सून ऑफर जाहीर केली असून रविवार आणि सोमवारसाठी सोलापूर ते गोव्याकरिता केवळ पंधराशे रुपये तिकीट दर ठेवले आहे. शनिवार बारा जुलैसाठी शुक्रवारी दुपारपर्यंत एकोणीसशे रुपये तिकीट दर होते. सायंकाळी दर पंधराशे रुपये झाले. येत्या ऑगस्टपासून सोलापूर ते गोव्यासाठी सात दिवस विमानसेवा सुरू करण्याची तयारी fly ninety one कंपनीकडून सुरू असल्याची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. नऊ जूनला सोलापूर ते गोव्यासाठी विमानसेवा सुरू झाली आहे. सध्या आठवड्यातून केवळ चार दिवस ही सेवा सुरू आहे. मागील महिन्यात सोलापूर ते गोव्यासाठी चांगला प्रतिसाद मिळाला आहे. यापुढील प्रतिसाद कसा असेल याचा अंदाज fly ninety one company घेत आहे. अधिक माहिती देताना मनोज चाको यांनी सांगितले, सोलापुरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. सोलापुरातील प्रवाशांकडून सातही दिवस विमानसेवा सुरू करण्याची मागणी होत आहे.